नमस्कार मंडळी, आज आम्ही फिरायला आलतो रियाला शॉपिंग साठी. बघा कसं पावसात भिजलेत आमचे मंडळी.
पावसात भिजलोय ना, तर आता इथं आम्ही व्हिडिओ नाही काढणार बरं का. लय पावसात भिजलो, इथं बसलो आता वडापाव खात. रिया दाखव वडापाव, रियाला पॅकेट घेतलंय. इथं माझ्यासाठी दोन वडापाव घेतल्यात मस्तपैकी. इथं आता नाश्ता बिस्ता करणार आहे आम्ही. व्हिडिओ काय काढणार नाही मित्रांनो इथून पुढं. आणि तुम्हाला घरी गेल्यावर डायरेक्ट दाखवतो की बाबा आम्ही काय काय शॉपिंग केली काय काय नाही. पावसात फार अख्खं भिजलोय आम्ही, कारण आता बोलू पण शकत नाही तुम्हाला कसं भिजलोय ते. तर आताच व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला पुढे दिसेल आम्ही काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर.
व्हिडिओ मध्ये दाखवा घरी गेल्यावर,
काय म्हणते?
घरी गेल्यावरच दाखवा व्हिडिओ मध्ये.
हा
बघा काय काय शॉपिंग केली रियासाठी.
तर नमस्कार फॅमिली, आलो घरी, फ्रेश ते झालो, परी पण झाले फ्रेश. आणि इकडे बघा हे
आणि आलेही
काय काय आणलंय इथे, इथं बसून दाखव. हा दादा ना, हे बा कॅडबरीच्या नादी.
मी बघा इथं आणलाय आणि ड्रिंकिंग बॉटल आणले
हा हा कोणाला?
मला
हा आणखी?
आणि पप्पाला आणलंय पाकी आणि हे पण आणलंय
हा काय ते काय
Body spray.
मला
कुणाला आणलाय?
पप्पाला.
हा
आणि हे पण मला बाबाला आणलाय,
पप्पाला, दोन्ही दोन्ही पप्पाला.
हे पण बाबाला आणलंय.
होय. तर मित्रांनो आताच आलोय घरी, इतका पाऊस झाला, काय व्हिडिओ काढायचं म्हणजे असं समजलंच नाही आम्हाला. तरी बघा गोलू, गोलूला गोलूचे कपडेच बदलले नाहीत आम्ही. बदलले बाबा कपडे नाही तर कपडे बिपडे आम्ही आलो बदलले. पोरीने पोरी काय भिजल्या नव्हत्या, त्यामुळं काय त्यांचे कपडे बदललेच नाही ते. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, कारण की पावसामुळे नाही तर तुम्हाला लय दाखवलं असतं कुठं गेलो कुठं काय, पण आपली मोठी गाडी नसल्यामुळं काय विषय झाला नाही. तर चला मित्रांनो इथंच ब्लॉग स्टॉप करतो. बाय, सबस्क्राईब करा.